श्री स्वामी समर्थ जय
एक महिन्यापूर्वी तुम्ही कशासाठी आणलं होतं?
एक महिन्यापूर्वी हा चालत नव्हता, म्हणजे बरेच दवाखाने वगैरे केले आणि तीन चारच डॉक्टरांना आम्ही त्याची फाईल वगैरे दाखवली, पण चालतच नव्हता.
ओके. बर.
म्हणजे पूर्ण आशा आम्ही सोडून दिली होती, खूप निराश झालो होतो. आणि मी म्हणजे देवावरती माझी श्रद्धा होती, पण हे त्याचे पप्पा होते ते पूर्ण नास्तिक होते, देवाला कधीच मानत नव्हते. डॉक्टरांचे रिपोर्ट्स आले त्यावेळेस घरातले देव देवांची स्वामींची मूर्ती वगैरे सगळं तोडलं फोडलं आणि त्यांनी कचऱ्यात टाकून दिलं. पण दुसऱ्याच दिवशी म्हणले की आपण मंदिरात जाऊ म्हणले स्वामींच्या आणि सेवा घेऊन येऊ म्हणले.
आता इथं आल्यावर तुम्हाला सेवा कोणी दिली?
पण सेवा दिली कदरोळे सरांनी आणि दिगंबर थोरात साहेब, किशोर थोरात साहेब यांनी सेवा दिली.
अजून दिगंबर थोरात साहेब, किशोर थोरात साहेब. किती दिवस सेवा केली
शेळके साहेब.
आणि सेवा ती तीन महिन्याची दिली होती, पण सेवा एकच महिना केली.
तुम्ही? एक महिन्यात काय फरक वाटतोय तुम्हाला?
आणि एक महिन्यात तो जो उभा राहत नव्हता तो उभा राहायला लागला, चालायला लागला. स्वामींची खरंच खूप कृपा आहे. अशक्य गोष्ट शक्य केवळ स्वामींच्याच दरबारात होते याची प्रचिती आली या वाक्याची. आणि सगळं तो चालायला लागला व्यवस्थित, सगळं आता हाताने करायला लागला.
हा इथं हा.
त्याच्यामुळं स्वामींचे खरंच खूप खूप मनापासून धन्यवाद. स्वामींची अशीच कृपा त्याच्यावरती असावी. आणि आता माझ्याजवळ शब्दच नाही आहेत बोलायला काही. म्हणजे एखादी नास्तिक व्यक्ती, मला खरंच विश्वास नव्हता की म्हणलं यांनी तर फेकून दिले, सेवा घेतली, मन थोडंसं माझं डगमग झालं की कसं होईल काय होईल, डॉक्टरांनी तर असं सांगितलंय. पण यांनी एवढी अंतकरणातली सेवा केली की तो उभा राहिला स्वतःहून स्वतःच्या पायावरती. सगळं झोपून होतं जागेवर, सगळं त्याला अन्नपचन होत नव्हतं, त्याला म्हणजे शी सू सगळं सा त्याला काही पाणी जरी पिलं तरी हे व्हायचं. पण सेवा घेतली, सेवेच्या कृपेने स्वामींचा आशीर्वाद एवढा भेटला की त्याला सगळं पूर्ण एक महिन्याच्या.
अमित.
कविता लोखंडे, लोखंडे, अमित लोखंडे.
अनिल लोखंडे.
से सेवेमध्ये खरंच ताकद आहे की नाही सेवेमध्ये?
सेवेमध्ये खूप खूप ताकद आहे.
हो.
आहे ना?
हाय.
जिथं म्हणजे जिथं विज्ञान संपत, जिथं डॉक्टरने हार मानली, जिथं तीन तीन डॉक्टरांना आम्ही त्यांचे अपॉइंटमेंट घेऊन दाखवलं त्याला, तिथं स्वामींनी चमत्कार केला आणि अशक्य गोष्ट शक्य स्वामींनीच केली या वाक्याची खरंच प्रचिती आली. खरंच स्वामींनी एवढी चमत्कार फक्त बघायचा असेल तर स्वामींच्या दरबारातच. आज ठामपणे मी सांगू शकते, अगदी कुठल्याही स्टॅम्प पेपरवर लिहून देऊ शकते की स्वामींच्या दरबारात कुठलीच गोष्ट अशक्य नाही, सगळ्या गोष्टी शक्य होतात. स्वामींचे अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ.
तुम्हाला सेवेमध्ये काय काय दिलं होतं सरांनी?
सेवेमध्ये सत्तावीस नक्षत्र वनस्पती दिली होती, त्याची आंघोळ घालायला सांगितली होती.
हां.
ते केल्यानंतर तर खूपच चांगला फरक पडला, त्याने पण लगेचच चालायला लागला, तो उभा राहिला स्वतःच्या पायावरती.
जय जय स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी.